परिषदेच्या निवडणुकीतील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट स्वप्नील वत्ते व भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ उद्या दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आझाद चौक, अहमदपूर येथे दुपारी बारा वाजता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेसाठी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय बसवराजजी पाटील, माजी मंत्री आमदार माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर, आमदार माननीय रमेश अप्पा कराड, माननीय आमदार अभिमन्यूजी पवार, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर या उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी अहमदपूर शहर, अहमदपूर तालुका व चाकूर तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी उद्या या सभेला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे राहावे व दिनांक दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार स्वप्नील वत्ते आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व अधिकृत व पुरस्कृत उमेदवारांना बहुमत बहु बहुमतानं विजयी करावं, अशी माझी आपणास कळकळीची विनंती आहे.